नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथील कापसाचे लाईव्ह बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे.
लय व्हिडिओ तुम्हाला
7750, 60, 65, 70, 70, 80, 85, 95, 7500.
शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, 7800 रुपया नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. 6400 रुपये हा फरदड कापसाला भाव दिला आहे.
तू म्हणू का कसं मग सांग ना. अरे मी काय म्हणतो तुला, मी म्हणून लावतो
70,
50, 400, 25, 4, 55, 60, 65, 70, 70, 400, 5, 10.
5, 10, 25, 35, 40, 55, 70, 80, 85, 95, 700.
शेतकरी मित्रांनो, 7810 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, 7785 रुपया नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर 6300 रुपये हा फरदड कापसाला भाव दिला आहे. शेतकरी मित्रांनो, दोन काटे आहेत. शेतकरी मित्रांनो, 7815 रुपया नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव दिला आहे. तर 6200 रुपये हा फरदड कापसाला भाव दिला आहे. शेतकरी मित्रांनो, 7470 रुपये रेंटच कापूस भाव. शेतकरी मित्रांनो, 7455 रुपये रेंटच कापूस भाव. शेतकरी मित्रांनो, 7785 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस.
शेतकरी मित्रांनो, 7825 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 6645 रुपये सुपर फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, 7810 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, 6625 रुपये सुपर फरदड कापसाचा भाव. शेतकरी मित्रांनो, 7800 रुपये नंबर 1 क्वालिटी कापूस. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे 7840 रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बीट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.